मारकडवाडीमध्ये काल पडळकर, खोत, राम सातपुते यांची जाहीर सभा झाली. 100 शकुनी गेल्यानंतर एक शरद पवार.
बघा, माननीय शरद पवार साहेबांचं योगदान जे आहे किंवा जे लिडरशिप जे आहे त्या संदर्भात महाराष्ट्राला कायम आदर आहे. अशा प्रकारची भाषा तुम्ही वापरताय, तुमचे भाजपचे लोक, हे तुम्हाला शोभतं का? हा देवेंद्र फडणवीसांना शोभतं का हे की तुमचे लोक अशा प्रकारे जाऊन शरद पवार साहेबांविषयी भाषा वापरतात, धमक्या देतात? देवेंद्रजींनी सांगावं की माझ्या पाठिंब्यानं हे बोलतायत, मग आम्ही बघू. ही भाषा वापरली जाते तुमच्या लोकांकडून माननीय पवार साहेबांविषयी. देवेंद्रजींनी स्पष्ट करावं, होय मी त्यांना सांगितलं ही भाषा वापरा. ती कोणते टिल्लू गब्बर सिंग आहे सगळे एक दोन कोकणातले, अहो तुम्ही आत्ता जिंकलात, ठीक आहे हो, कसे जिंकलात आम्हाला माहिती आहे ना, पण राजकारण आणि बहुमत फार चंचल असतं हे मी वारंवार सांगतो. बहुमत.